महाराष्ट्रातील महायुती सरकारसाठी गतवर्षीच्या विधानसभा निवडणुकीत Ladki Bahin Yojna हा ट्रम्प कार्ड ठरला होता. या योजनेमुळे महायुतीने 235 जागा जिंकत विजय मिळवला होता. मात्र आता या योजनेच्या अंमलबजावणीतूनच नवीन वाद निर्माण होण्याची चिन्हे दिसत आहे. उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील मंत्र्यांनीच या योजनेबाबत तक्रारी सुरू केल्याने राजकीय वातावरण तापले आहे. निधीच्या विलंबनामुळे विकास कामे रखडत असल्याचा आरोप करत मंत्री Dattatray Bharne आणि Chhagan Bhujbal आणि Sanjay Gaikwad यांनी जोरदार हल्लाबोल केला आहे. ही बाब महायुतीच्या एकतेचा प्रश्न उपस्थित करणारी ठरली आहे. या योजनेचे भविष्य काय होणार, कायम राहणार की बंद होणार, चला जाणून घेऊया हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Ladki Bahin Yojna ही महाराष्ट्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना असून महिलांना आर्थिक स्वावलंबन मिळावे यासाठी 45,000 कोटी रुपये निधीची तरतूद करण्यात आली आहे. ही योजना 2024च्या अर्थसंकल्पनात घोषित झाली आणि महायुतीच्या विजयात तिचा मोठा वाटा होता. मात्र आता या योजनेच्या निधी वितरणामुळे इतर विकास कामांना मार लागत असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. मंत्री Dattatray Bharne यांनी शनिवारी एका कार्यक्रमात म्हटले, मी इंदापूर तालुक्यातील सर्व विभागांना जास्त निधी आणण्याचा प्रयत्न करत आहे, पण लाडकी बहीणमुळे निधी यायला उशीर होतोय. थोडा उशीर झाला, पण गाडी हळूहळू पूर्ववत यायला लागली आहे.
त्यामध्ये माझ्या इंदापूर तालुक्याला सर्वच विभागातून निधी कसा जास्त मिळेल यासाठी मी प्रयत्न बंधूंनो करत असतो. आज तुम्हाला मी सांगतो, ठीक आहे, आज लाडकी बहिणीमुळं थोडी योजना असल्यामुळे काही गोष्टीमध्ये थोडं निधीमध्ये थोडं याला उशीर होतोय, उशीर झाला होता, परंतु आज सगळं हळूहळू गाडी पूर्ववत यायला लागलेली आहे.
दुसरीकडे मंत्री Chhagan Bhujbal यांनी याच मुद्द्यावर भाष्य करताना सांगितले, यात लपवण्यासारखे काही नाही. घरी अचानक मोठा खर्च निघाला तर काय स्थिती होते, तशीच ही अवस्था आहे. इतर योजनांना पैसे येण्यास उशीर होत आहे.
नाही, याच्यामध्ये काही लपवण्यासारखं काय आहे? एक स्वाभाविक आहे ना. अचानक आपल्याला मिळणाऱ्या तुमच्याही सुद्धा घरामध्ये जे काही इन्कम येत असेल आणि अचानक एक मोठा खर्च निघाला तर इतर खर्चांवर मग थोडासा ताण येतो. तसं राज्याचं सुद्धा तिजोरीचं असंच आहे. 45,000 कोटी रुपये जर वर्षातून काढायचे आहेत बाजूला, तर मग इतर या काही गोष्टींना ताण सहन करावाच लागणार.
या योजनेसाठी सामाजिक न्याय विभाग आणि आदिवासी विकास विभागातून निधी वर्ग करण्यात आला होता, ज्यामुळे आधीच वाद निर्माण झाला होता.
आता अजित पवार यांच्या गटातील मंत्र्यांचा तक्रारीचा सूर ऐकू येत असल्याने महायुतीत अंतर्गत मतभेद वाढण्याची शक्यता आहे. अजित पवार यांनी यावर प्रतिक्रिया देताना सांगितले, भरणे यांच्या अपेक्षा काय आहेत याची माहिती घेणार आहे. ही प्रतिक्रिया राजकीय सूत्रांकडून सावध पवित्र्याची मानली जात आहे. लाडकी बहीण योजनेला आर्थिक ताणामुळे बंदीच्या चर्चेला सुरुवात झाली आहे. 45,000 कोटींच्या निधीमुळे इतर विकास कामांना मर्यादा येत असल्याचे मंत्र्यांचे मत आहे. राजकीय विश्लेषकांचे म्हणणे आहे की जर हा तणाव वाढला आणि जनतेत नाराजी निर्माण झाली तर सरकारला या योजनेवर पुनर्विचार करावा लागू शकतो. विशेषतः निवडणुकीतील विजयाचा आधार असलेली ही योजना बंद केल्यास महायुतीच्या प्रतिमेवर परिणाम होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे काही तज्ज्ञांचे मत आहे की ही योजना बंद करणे सोपे नाही, कारण ती महिलांच्या मतदारसंघाला थेट लाभ देते. परंतु निधी व्यवस्थापनात सुधारणा न झाल्यास भविष्यात बंदीचा निर्णय घ्यावा लागू शकतो, असे ते सूचित करतात. शिंदे गटाचे नेते Sanjay Gaikwad यांनी देखील लाडकी बहीण योजनेमुळे निधी येण्यावर ब्रेक लागला आहे असं स्पष्ट मत व्यक्त केलं आहे.
कॅबिनेट मंत्री दत्ता भरणे म्हणतात की लाडक्या बहिणीमुळे विकास निधी म्हणजे यायला उशीर होतोय.
त्यात काय चुकीचं आहे? जग जाहीर आहे. लाडक्या बहिणींमुळे सगळ्या निधीला ब्रेक लागलेला आहे. या बजेटला पण आता काही कोणाच्या हाती काही लागत नाही. मागचं बजेट पण असंच खाली गेलं आणि आणखीन वर्षभर काय निधी मिळेल याची काही अपेक्षाच वाटत नाही.
ही बाब महायुतीसाठी गंभीर आव्हान ठरू शकते. अजित पवार त्यांच्यावर वित्त मंत्री म्हणून जबाबदारी आहे, यामुळे त्यांचा पक्ष आणि शिंदे गट हा ही महायुतीच्या महत्त्वाचा घटक असून जर मंत्र्यांचा रोष वाढला तर पक्षांतर्गत फूट पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. भाजपशीही नाते बिघडण्याची भीती आहे. दुसरीकडे विरोधी पक्ष हे मुद्दे हाती घेऊन सरकारवर दबाव वाढवू शकतात, ज्यामुळे आगामी काळात राजकीय समीकरणे बदलू शकतात. राजकीय विश्लेषकांचे मत आहे की ही वेळच हाताळली नाही तर 2025 मध्ये होणाऱ्या स्थानिक निवडणुकांमध्ये महायुतीला फटका बसू शकतो. तसेच Ladki Bahin Yojna ही जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यात अपयशी ठरल्यास अजित पवार यांचा राजकीय प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेमुळे सुरू झालेला हा वाद महायुती सरकारसाठी डोकेदुखी ठरू शकतो. अजित पवार यांच्यासमोर आपल्या मंत्र्यांचा असंतोष शमवताना योजनेचे भवितव्य आणि सरकारची प्रतिमा सांभाळण्याचे आवाहन आहे. ही योजना बंद होईल की सुधारित स्वरूपात पुढे जाईल हे पुढील काही दिवसात स्पष्ट होईल. पण एक गोष्ट मात्र नक्की, महाराष्ट्राच्या राजकारणात हा वाद एका नव्या राजकीय भूकंपाचा इशारा आहे, जिथे सत्तेच्या खुर्च्या हलतील, युतीच्या जुळवाजुळव्या चाच पडतील आणि जनतेचा विश्वास पुन्हा कसोटीवर येईल. बाकी तुमचे काय मत, तुम्हाला काय वाटतं, Ladki Bahin Yojna ही बंद व्हायला हवी का याच्यात काही सुधारणा व्हाव्यात? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा bolmh या आपल्या यूट्यूब चॅनलला.